मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला ब्रेड डेझर्ट दाखवणार आहे. हे बघा, एकदम छान असं लुसलुसीत झालेलं आहे. कोणी पाहुणे वगैरे आले की पटकन होते. मग आता आपण रेसिपीला तयारी करूया. बघा मैत्रिणींनो, मी ब्रेड घेतला आहे, ह्याच्या कडा कापून घेतलेले आहेत. आज तुम्हाला मी ब्रेड डेझर्ट दाखवणार आहे. झटपट होती, काही गोड खावं असं वाटलं की पटकन बनवता येते. आता आपण त्याला फ्राय करूया. 2-3 चमचे तूप घेतले. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल घेतलं तरी चालेल, आणि तुपाची टेस्ट छान येते. हे तूप चांगले गरम झाले, आपण त्याच्यात आता हे एक एक सोडू. कमी गॅसवर तळून घ्यायचं. जास्त कडकही करायचं नाही, जास्त नरमही नाही करायचं. थोडंसं असं ब्राऊन झालं की काढून घ्यायचं. हे बघा, मी सगळे फ्राय करून घेतले. आपण त्यासाठी त्याला दूध तयार करूया. हे बघा, मी अर्धा लिटर दूध घेतले, त्यातलं थोडंसं अर्धा कप काढून घेतलेले. आता ते चांगलं उकळी येऊ द्या. त्यात मी 4 चमचे साखर टाकते. तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. आता त्याला छान उकळी येऊन घेऊया. 2 चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते गुटळे होऊ नये म्हणून. हे बघा, हे छान असं मिक्स करून घेतले. आता दुधाला उकळी आली, आपण त्यात हे थोडं थोडं ओतून घेऊया. दूध उकळले, आता हे थोडं थोडं ओतू. असं ढवळत राहायचं. छान आता उकळी आणून घेऊया. आपल्याला जास्त घट्ट नाही करायचं, एक उकळी येऊ द्यायचं फक्त, ते कस्टर्ड थोडंसं शिजेपर्यंत. त्यानंतर आपण गॅस बंद करूया. बघा, आता एक प्लेट घेतली अशी, त्याच्यात हे दूध टाकते थोडं थोडंसं. त्यात थोडंसं ड्रायफ्रूट टाकते, तुम्हाला आवडतील तसे टाका तुम्ही. मी काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे. याच्यात असं हे ठेवून द्यायचे. त्याच्यावर आता आपण हे असलेलं दूध ओतूया. त्याच्यावर पण ड्रायफ्रूट टाकून घेऊ. आता हे गार होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये 2 तास ठेवूया. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.